नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवरायांनी अफजल खानाला मारल्यावर त्याच्या मुंडक्याचे काय झाले हा इतिहास भक्तांच्या मनात वारंवार येणारा प्रश्न. प्रतापगडाजवळ झालेल्या भेटीत शिवरायांनी पोट फाडलेला खान शामियान्याबाहेर निसटला होता. संभाजी कावजींनी खानावर हल्ला करून त्याचे मुंडके कापून ते शिवरायांच्याकडे आणले होते. शामियान्याजवळ खानाचे अंगरक्षक आणि शिवरायांचे अंगरक्षक यांच्यामध्ये तुंबळ लढाई झाली. यावेळी खानाच्या कापलेल्या मुंडक्याचे काय झाले, ते कुठे नेण्यात आले याच्याबद्दल जी माहिती बखरी, करीने, पोवाडे यामधून उपलब्ध आहे ती अशी. 91 कलमी बखरीत अफजल खानाचे कापलेले शिर घेऊन गडावर गेले. त्याने म्हणजे खानाने tuljapur च्या भवानीस उपद्रव केला म्हणून शिर दरवाजावर बांधले असे सांगितले आहे. ही बखर शिवरायांचे वाक्यनवीस दत्ताजी त्रिमल यांनी लिहिलेली आहे. अज्ञानदास शाहिराच्या पोवाड्यात प्रतापगडच्या भवानीला वाहिले शिर जगदंबेला, मातलागे होता बोकड जो 32 दाती, अब्दुल्ल्याची घ्यावी आहुती असे कडवे या प्रसंगाबद्दल आहे. हा पोवाडा अज्ञानदासाने खुद्द शिवरायांना आणि जिजाऊंना गाऊन दाखवलेला होता. सभासद बखर म्हणते, शिर घेऊन राजे सीताब गडावरी जीऊ महाला व sambhajikavji असे गेले. हे सभासद शिवरायांच्या राजमंडळात होते. शिवदिग्विजय बखरीत किल्ल्यावर जाऊन श्रीस म्हणजे श्री भवानीस नमस्कार करून मातुश्रीचे दर्शन घेतले. खानाचे शिर समागमे होते. अफजल खान मारिला, त्या जागी बुरुज नवा चांगला बांधिला, त्याचे नाव अब्दुल बुरुज ठेवले. ते अद्यापवत म्हणजे अजूनपर्यंत प्रसिद्ध वागत आहे. ही बखर अंदाजे 1718 साली लिहिलेली आहे. शेडगावकर बखर ही 1854 साली लिहून पूर्ण झाली. या बखरीत अफजल खानास मारून शिर कापून राजे प्रतापगडावर चढून गेले. नंतर अफजल खान याचे शिर बुरुजात पुरून टाकिले. त्या दिवसापासून बुरुजाचे नाव अब्दुल्ला बुरुज ठेविले. त्याचे धड कचेरी लगत दफनावून कबर बांधविली असा मजकूर आहे. आत्ता आपण पाहिलेल्या या सर्व माहितीपेक्षा वेगळाच मजकूर जेधे करिण्यामध्ये आहे. करिणा म्हणजे हकीकत. या जेधे घराण्यातील कान्होजी जेधे आणि सर्जेराव जेधे हे प्रतापगडच्या त्या युद्धात प्रत्यक्ष लढलेले स्वराज्यवीर आहेत. तर या जेधे करिण्यात अफजल खानाच्या शिरास पिंजरा करून त्यात घालून राजगडाच्या बालेकिल्ल्याच्या दरवाजियावरी कोनाडियात ठेवावयास पाठविले, पूजा नैवेद्य चालविला अशी हकीकत दिलेली आहे. या करिण्यात प्रतापगडच्या युद्धाची सर्वाधिक सविस्तर माहिती आलेली आहे. हा करिना 1690 सालापर्यंत आहे. आता ही सर्व वर्णने एकत्र करून त्यांचा मेळ घातला तर समोर काय येते, तर अफजल खानाचे शिर कापून ते आधी प्रतापगडावर नेण्यात आले.
tuljapur च्या श्री भवानी मंदिराला अफजल खानाने उपद्रव दिलेला होता. त्यामुळे आधी खानाचे शिर प्रतापगडावरील श्री भवानीला वाहण्यात आले. नंतर ते शिर दरवाजावर काही काळ टांगण्यात आले. तिथून ते मुंडके पिंजऱ्यात घालून राजगडावर नेण्यात आले. यावेळी राजमाता जिजाऊ या राजगडावर असल्याने हा मोठा शत्रू मारल्याचे कळविताना हे अफजल खानाचे मुंडके देखील दाखवण्यात आले असावे. यानंतर खानाचे शिर राजगडाच्या बालेकिल्ल्याच्या दरवाजावरील कोनाड्यात ठेवण्यात आले. तिथून पुन्हा ते शिर प्रतापगडावर आणण्यात आले व ज्या बुरुजात ते पुरले त्याचे नाव अब्दुल्ला बुरुज म्हणून प्रसिद्ध झाले. यातील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राजगडाच्या बालेकिल्ल्याच्या दरवाजावर कोनाड्यात अफजल खानाचे मुंडके ठेवले हा उल्लेख. राजगडाच्या बालेकिल्ल्याच्या दरवाजाच्या बरोबर वरती थोडी मोकळी जागा बांधकामाच्या मध्ये आजही आहे. तिथे पूर्वी कोनाडा असू शकतो. तसेच काही जण खानाचे शिर बालेकिल्ल्याच्या दरवाजाच्या बांधकामात चिणून टाकण्यात आले असे म्हणतात. हे चुकीचे आहे, कारण पुरावा हा दरवाजावर कोनाड्यात शिर ठेवल्याचा आहे, बांधकामात पुरल्याचा नाही. दुसरा मुद्दा, प्रतापगडाच्या सध्या ध्वज असलेल्या बुरुजाला afjalaburuj किंवा अब्दुल्ला बुरुज हे नाव पूर्वीपासूनच आहे, हे आपण बखरीतून पाहिलेलेच आहे. बुरुजाला हे नाव पडण्याचे कारणच त्यात अफजल खानाचे मुंडके पुरलेले आहे हे आहे. प्रतापगडचा हा बुरुज खानाला मारल्यावर त्याचे शिर पुरून मग नवीन बांधला हे एका बखरीतील वाक्य मात्र पटण्यासारखे नाही, कारण गडाचा हा बुरुज ज्या माचीवर आहे त्याच माचीवर गडाचा महादरवाजा आहे. गडावर प्रवेश करण्याचा अगदी सुरुवातीचा अत्यंत महत्त्वाचा असा हा भाग बांधण्यापूर्वीच शिवराय अफजल खानाच्या भेटीसाठी प्रतापगडाची निवड कशी करतील? तेव्हा हा झेंड्याचा बुरुज अफजल खानाला मारण्यापूर्वीच बांधलेला होता आणि खानाचे शिर त्या बुरुजात बुरुजाच्या माथ्यावरील कोबा उखरून किंवा बुरुजाच्या तटामधील थोडीशी भिंत काढून त्यात पुरून टाकलेले असणार. मुंडके पुरायला 1 फूट बाय 1 फूट बाय 1 फूट पेक्षाही कमी जागा लागते, तेव्हा मुंडके पुरणे हे अगदीच किरकोळ काम होते. तिसरा मुद्दा, शिर अगोदर राजगडावर नेण्यात आले होते व नंतर तिथून आणून प्रतापगडच्या बुरुजामध्ये पुरण्यात आले. कारण जर प्रतापगडच्या बुरुजात अगोदर शिर पुरून टाकले असते तर त्यानंतर ते राजगडला दाखवायला कसे नेले असते? मित्रांनो, अफजल खानाच्या मुंडक्याचे नक्की काय झाले याचे शक्यतो बरोबर वर्णन करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आता तुम्हा सर्वांसमोर या प्रश्नाची 3 पर्यायी उत्तरे ठेवतो. बघा यातील तुम्हाला कोणता पर्याय योग्य वाटतो ते. पर्याय अ, खानाचे शिर श्री भवानीला वाहून त्यानंतर लगेचच प्रतापगडच्या बुरुजात पुरण्यात आले. पर्याय ब, आधी हे शिर श्री भवानीला वाहून तिथून ते राजगडावर नेण्यात आले आणि ते तिकडेच ठेवण्यात आले. पर्याय क, खानाचे शिर आधी प्रतापगडावर श्री भवानीला वाहण्यात आले, तिथून ते राजगडावरती नेऊन बालेकिल्ल्याच्या वरती काही काळ ठेवून पुन्हा प्रतापगडावरती आणून प्रतापगडच्या बुरुजात पुरण्यात आले. तुम्हाला या अ, ब, क पैकी कोणता पर्याय बरोबर वाटतो ते कमेंटमध्ये जरूर कळवा. शंका आणि प्रश्न असतील तर जरूर विचारा. कित्येकदा माझ्याकडून निसटलेला एखादा मुद्दा मला तुमच्या कमेंटमधून देखील कळालेला आहे. माहिती आवडली असेल तर तुमच्या परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत अशीच काही नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.